श्री स्वामी समर्थ. कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन अवश्य वाचावे. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वैग्दातीतमगगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं हेकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्य वदंकथा टोपी च माला कमंडलू धरकट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वविनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवधारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेद वद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्त जनताराया अंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकरा तू विधाता तू इंद्र अष्टद्विक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ आणि जय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अद्यमध्यग्र कोटे नसे पाहता. असोनिया निर्गुणा रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवल अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्रमुखै निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षी दीननाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपले मना कृपा समुद्री आमीना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर तन्नाम तरणी साचर प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निसून ज्ञानार्क हृदयी प्रगटोपै. शांतिमणी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राशिंतव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.
आणि हे स्वामी स्तवन म्हटल्यानंतर स्वामी समर्थांची एक माळ जप करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.